आणि हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार असून याच्यावर पूर्वी जबरी चोरीचे गुन्हे शिरूर आणि शिक्रापूर या दोन पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. स्वारगेट पोलीस स्टेशन हद्दीमध्ये स्वारगेट डेपो या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे त्याच्यातील पाहिजे आरोपी दत्तात्रय गाडे राहणार गुनाट याचा शोध पुणे शहर येथील गुन्हे शोध पथक क्राईम ब्रांच तसेच स्थानिक लेवलला शिरूर पोलीस स्टेशन असे एकत्रितपणे करत आहेत. त्याचा अद्यापपर्यंत शोध घेतला असता तो अजून मिळून आलेला नाही.
त्याच्या संबंधित कोणाला काय ताब्यात घेण्यात आलं आहे का?
नाही, आत्तापर्यंत आमच्याकडून तर कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं नाही आहे. बाकी जी क्राईम ब्रांचची टीम आहे ते त्यांचा तपास ते करतात आहे. आणि हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार असून याच्यावर पूर्वी जबरी चोरीचे गुन्हे शिरूर आणि शिक्रापूर या दोन पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत.